नमस्कार मित्रांनो, हमी भावामध्ये कापूस सध्या विकावा की घरी ठेवावा? दोन हजार सव्वीस म्हणजे जानेवारीनंतर कापसाला काय मिळणार बाजारभाव आणि सध्या काय मिळत आहे बाजारभाव, पाहूयात याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, सध्या एक हजार रुपये ते दीड हजार रुपये भाव हा हमी भावापेक्षा कमी भावामध्ये कापूस व्यापारी हे मागत असल्यामुळे, कारण ओल्या कापसाला भाव हा खूपच कमी मिळत आहे, हे निश्चितच असल्यामुळे शेतकऱ्यांचा नक्कीच तोटा होणार आहे. यामुळे यंदा कमीत कमी हमी भावावर तरी कापूस विकावा, जेणेकरून पीक फायदेशीर क- ठरू शकेल. मात्र हमी भावावर कापूस विक्री करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्ष द्यावे लागेल, अन्यथा विक्री शक्य होणार नाही. कापसाचा बाजारभाव पुढील काही महिन्यामध्ये कसा राहू शकतो, नेमका भाव कमी होण्याची सध्या काय कारणे आहेत, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती मित्रांनो. तर सुरुवातीला समजून घेऊया की हमी भावावर कापूस विक्री करावी की नाही. सध्या Maharashtra, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि गुजरात या प्रमुख राज्यामध्ये कापसाचा बाजारभाव पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपयाच्या दरम्यान सध्या आहे. ज्या कापसामध्ये ओलावा कमी आहे त्याचा भावसुद्धा सात हजार दोनशेपेक्षा कमी जास्त होतच नाही. म्हणजे उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा आणि राजस्थानामध्ये कापसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात कमी झाले असले तरी तिथे वजन लवकर सुरू असल्याने ओलावा कमी असल्यामुळे भाव काहीसा जास्त आहे. मात्र आपल्या राज्यातील किंवा शेजारच्या राज्यातील बाजारभाव हा हमी भावापेक्षा एक हजार ते दीड हजार रुपयांनी कमी आहे. यामुळे यंदा हमी भावावर विक्री केली तर निश्चित फायदा होईल. पण जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर पुन्हा कापसाचा भाव वाढण्याची शक्यता आहे. कारण विशेष म्हणजे यंदा सर्वच महाराष्ट्रामध्ये जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस, तर काही ठिकाणी शेती वाहून गेलेली असल्यामुळे, तर काही ठिकाणी लाल्या रोगाचा प्रादुर्भाव असल्यामुळे कापूस उत्पादनामध्ये घट होत आहे आणि कापसाची आवक पुढील काळामध्ये नक्कीच मार्केटवर कमी होत असल्यामुळे कापसाचा भाव जोरदार यंदा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, यंदा साडेआठ ते नऊ हजार रुपये पुढील काळात भाव राहू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा शेतीबाबत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.